तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीचं जे काही पेपर आहे ते आपण सोडवणार आहोत. तर पहा, मराठी लँग्वेजमधील क्वेश्चन्स आहेत. पाण्यात राहणारे प्राणी या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. भूचर, उभयचर, खेचर का जलचर? तर पाण्यात राहणारे प्राणी यांना म्हणतात जलचर. जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांना भूचर म्हणतात, कारण भूमी, धरती, धरा म्हणजे पृथ्वी, आणि दोन्ही ठिकाणी म्हणजे जमीन आणि पाणी या दोन्ही ठिकाणी राहणाऱ्या प्राण्यांना आपण उभयचर प्राणी असे म्हणतो. आणि आकाशात विहार करणाऱ्या प्राण्यांना खेचर म्हणतात किंवा नभचर असं देखील म्हणतात. ख म्हणजे काय? आकाश. ख हे आकाशाचा समानार्थी शब्द आहे. ते पहा, स्पष्टीकरणामध्ये सगळे इथे आपल्याला माहिती दिलेली आहे. जलचर, उभयचर, भूचर, जमिनीवर राहणारे, वनात राहणारे वनचर आणि आकाशात विहार करणारे खेचर. तर अशा प्रकारे स्पष्टीकरण हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे, म्हणून हे पुस्तक तुम्ही जरूर मागवायचं विद्यार्थ्यांनो. पुढे प्रश्न पहा, मीनाने बसल्या बसल्या दोन कपडे शिवले या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. तर पहा, क्रियाविशेषण म्हणले, क्रियाविशेषण काय करतो? क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतो. मग वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? शिवले. शिवले कपडे, परंतु कशा प्रकारे? बसल्या बसल्या. म्हणजे पहा, शिवण्याची क्रिया कशी केलेली आहे? बसल्या बसल्या. म्हणजे बसल्या बसल्या हे काय या वाक्यातील क्रियाविशेषण. क्रियाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्दास आपण क्रियाविशेषण म्हणतो. सचिन वारंवार आजारी पडतो, पडतो कसा? वारंवार. म्हणजे काय आहे? सातत्यदर्शक क्रियाविशेषण अव्यय. आणि या वाक्यामध्ये बसल्या बसल्या हे काय आहे? क्रियाविशेषण अव्यय. पहा, तो सर्व नित्यनियमाने दानधर्म करतात. नित्यनियमाने हे काय आहे या वाक्यातील क्रियाविशेषण. करण्याची क्रिया कशी करतात? नित्यनियमाने. चाचा दररोज फिरायला जातात, जातात कधी जातात? दररोज. अशा प्रकारे दररोज या वाक्यातील काय आहे? क्रियाविशेषण. कारण क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दालाच आपण क्रियाविशेषण असे म्हणतो. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पुढीलपैकी केवल प्रयोगी अव्यय ओळखा. आपल्याला म्हणले केवल प्रयोगी नंतर किंवा अरे बापरे देखील. तर ते पहा, केवल प्रयोगी अव्यय म्हणजे काय? तोंडातून निघालेले जे काही अचानक उद्गार असतात त्याला आपण केवल प्रयोगी अव्यय म्हणतो. इथे अरे बापरे हे काय आहे वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय. तर इथे स्पष्टीकरणामध्ये प्रत्येकाचं उदाहरण देखील दिलेले आहे, तर हे उदाहरण तुम्ही वाचू शकता. आता पाहूयात पुढील प्रश्न, अचूक वाक्यरचना कोणती आहे ते शोधा. मातृभाषा, तर पहा, मातृभाषा हा शब्द चुकीचा आहे, मातृभाषा असायला हवं. मातृभाषा इथे देखील चुकलेलं आहे. मातृभाषा तर पहा, अशा प्रकारचं लेखन नसतं. मातृभाषा तर पहा, हे लेखन योग्य म्हणजे डीच पर्याय योग्य असणार आहे. मातृभाषा माणसा माणसातील संवादासाठी नेहमी सबळ असे माध्यम ठरलेले आहे. तर हे विधान इथे अचूक असणार आहे. तर इथे पहा, आपल्याला जे काही स्पष्टीकरण आहे ते इथे दिलेलं आहे, ते तुम्ही वाचायचं आहे. तर आता पहा पुढील प्रश्न, त्यांच्या घरात आंब्याच्या पहा, टिंबटिंबचा घमघमाट सुटला होता. रिकाम्या जागी योग्य समूहवाचक शब्द ओळखा. आंब्याच्या समूहाला काय म्हणतात? आढी, चळत, घोस का घड? तर आंब्याच्या समूहाला अडी म्हणतात. 1 नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे. चळत कशाची असते? नाण्यांची. घोस, घोस कशा समूहाला म्हणतो आपण? द्राक्षांचा घड किंवा घोस असतो. द्राक्षांचा घड किंवा घोस, केळ्यांचा घड देखील असतो. आंब्याची अडी, नाण्यांची चळत, फळांचा घोस, धान्याची रास असते. त्यानंतर पहा प्रश्न, दिसा माझी काहीतरी ते लिहावे वाक्यातील क्रियापदावरून होणारा योग्य वाक्यप्रकार ओळखा. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, तर इथे पहा क्रियापदाला वे प्रत्यय आहे आणि वावी वे असेल तर ते कोणतं असतं? विद्यार्थी वाक्यप्रकार. आज्ञार्थीमध्ये पहा आज्ञा दिली जाते, काहीतरी आपल्याला विनंती केली जाते, प्रार्थना केली जाते. स्वार्थी वाक्य हे क्रियापदाच्या काळावरून कळतं आणि संकेतार्थीमध्ये जर तर जो तो हे शब्द येतात. तर इथे स्पष्टीकरण दिलेलं आहे, क्रियापदाच्या रूपावरून फक्त काळाचा बोध होत असेल तर त्याला स्वार्थी वाक्य म्हणतात. मी कॉलेजला जातो, तर पहा इथे फक्त काळाचा बोध होतो. हे काय आहे? साधा वर्तमान काळातील वाक्य. आज्ञार्थी वाक्य क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, विनंती, प्रार्थना इत्यादी केलेली असते. गीता इकडे ये. विद्यार्थी वाक्य क्रियापदाला वावी वे प्रत्यय असतात आणि ते असतं विद्यार्थी वाक्य. व वरून विद्यार्थी, व वरून वावी वे हे तुम्ही लक्षात ठेवू शकता अगदी सोप्या पद्धतीनं. संकेतार्थीमध्ये जर तर संकेतार्थी तर अगदी सोपं आहे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा पुढील प्रश्न आता, हातावर तुरी देणे वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. सहजगत्या फसवणे, तुरीची डाळ शिजवणे, हातावर पोट असणे का जेवायला वाढणे. हातावर तुरी देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय असतो? सहजगत्या फसवणे. आणि हातावर पोट असणे, अंग मेहनत करून उदरनिर्वाह करणे, दाढी धरणे, विनवणी करणे, गुजराण करणे, निर्वाह करणे. अशा प्रकारे इतर वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ ते दिलेले आहेत. पुढील प्रश्न पहा आता, हालचाल या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. हाल हवाल, चलनवलन, चल बिचल का दळणवळण. तर पहा हालचाल या शब्द समानार्थी शब्द आहे चलनवलन. बी हे पर्याय इथे बरोबर असणार आहे. हाल हवाल वर्तमान सद्यस्थिती अवस्था, चल बिचल बिचकणे किंवा गोंधळणे आणि दळणवळण समान शब्द आहे परिवहन संचारण. नववा प्रश्न पहा, जो मुलगा अभ्यास करेल तो पास होईल या वाक्यातील सर्वनामे ओळखा. आपल्याला सर्वनामे ओळखायला सांगितलेले आहे. सर्वनाम काय पहा इथे वाक्यामध्ये कोणते सर्वनाम आले आहेत? जो, तो. जो मुलगा अभ्यास करेल तो पास होईल. संबंधित सर्वनामाचे हे उदाहरण आहेत. ए हे पर्याय इथे बरोबर असणार आहे. नंतर पहा दहावा प्रश्न, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे ते ओळखा. प्रादुर्भाव असा शब्द तर नसतं, प्रादुर्भाव. तर पहा 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, शुद्ध लेखन आहे. प्रादुर्भा भा इथे भा उकार हे चुकलेला आहे.
त्यानंतर पहा प्रादुर्भव, भव इथे येणार आहे प्रादुर्भाव, तर इथे 2 नंबरचाच पर्याय बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न पाहता, प्रशस्त या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखा. प्रशस्तच्या विरोधार्थी अप्रतिम, ऐसपैस, प्रधान का अप्रशस्त? तर प्रशस्त विरोधार्थी असतं अप्रशस्त, प्रधानचं स्वीकार, प्रतिम अप्रतिम, ऐसपैस मर्यादित. 12वा प्रश्न, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. आपल्याच माणसांच्या नाशाला कारणीभूत होणे, फार मोठा पराक्रम करणे, कुऱ्हाडीने लाकडे तोडणे का स्वतःचीच म्हणणे खरे करणे? तर पहा, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ या म्हणीचा योग्य अर्थ आहे आपल्याच माणसांच्या नाशाला कारणीभूत होणे. ए हे पर्याय इथे बरोबर असणार आहे. याच पर्यायाला तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये म्हण आणि प्रत्येक म्हणीचा अर्थ आपल्याला दिलेला आहे. कुऱ्हाडीचं हे तर आपण पाहिलेलं आहे. अटकेपार झेंडा लावणे, फार मोठा पराक्रम करणे, आगीतून फुफाट्यात, लहान संकटातून मोठ्या संकटात सापडणे, स्वतःची प्रौढी मिरवणे, स्वतःचीच म्हणणे खरे करणे. अशा प्रकारे हे म्हणी व त्यांचा अर्थ आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात असणं गरजेचं आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. 13वा प्रश्न पहा, पुढीलपैकी सामान्य नाम ओळखा. चांगुलपणा, नर्मदा, शौर्य, पुस्तक. सामान्य नाम म्हणलेलं आहे. चांगुलपणा हे भाववाचक नाम आहे, नर्मदा विशेष नाव नदीचं नाव आहे, शौर्य भाववाचक नाम आहे, पुस्तक आहे सामान्य नाम, म्हणून आपल्या डी या पर्यायाला टिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. 14वा प्रश्न, सोंग या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. खोंड, रोग, ढोंग, गोंडा. सोंग, ढोंग, सी हे पर्याय इथे बरोबर असणार आहे. बाकीचे पहा पर्याय, ऐसपैस, अवतीभोवती, गुपचूप, जाडा भरडा, थांग पत्ता. अशा प्रकारे इथे बाकीचे देखील जे काही जोडशब्द आहेत ते दिलेले आहेत, ते तुम्ही वाचू शकता. त्यानंतर पहा 15वा प्रश्न, तो अगदी शिस्तबद्ध माणूस आहे या वाक्याचे नकारार्थी रूपांतर कोणते आहे? तर पहा वाक्याचे नकारार्थी आपल्याला विचारले, तो अगदी शिस्तबद्ध माणूस आहे. नकारार्थी करताना आपल्याला वाक्याचा जो काही मूळ अर्थ आहे तो आपल्याला बदलायचं नसतं. मग पहा शिस्तबद्ध माणूस आहे यासाठी काय करावं लागेल आपल्याला, याचा विरोधार्थी शब्द घ्यावा लागेल. गैरशिस्त, तो अजिबात गैरशिस्त माणूस नाही. तर पहा ए हेच पर्याय बरोबर असणार आहे, कारण आपल्याला उलट अर्थ करायचा आहे आणि जे काही मुख्य शब्द आहे त्याचा विरोधार्थी शब्द आपल्याला घ्यायचा आहे. तो अगदी पहा हे दोन्ही बाकीचे पर्याय चुकीचेच असणार आहेत. वाक्य पहा, तो अगदी शिस्तबद्ध माणूस आहे, तो अजिबात गैरशिस्त माणूस नाही. या लोकांचे अज्ञान पाहून मला दुःख होते, या लोकांचे अज्ञान पाहून मला आनंद वाटत नाही. दुःख होतेचं काय विरुद्धार्थी आनंद आणि होतेच्या विरुद्धार्थी वाटत नाही. अशा प्रकारे आपल्याला वाक्याचा मूळ अर्थ न बदलता नकारार्थी करायचं असतं. रशिया श्रीमंत राष्ट्र आहे, रशिया गरीब राष्ट्र नाही, याचाच अर्थ काय, श्रीमंत राष्ट्र आहे. अशा प्रकारे हे नकारार्थी आपल्याला करायचं असतं.
तर अशा प्रकारे वनरक्षक भरतीच्या पुस्तकातील हे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तर यामध्ये पहा 94 प्रश्नपत्रिका संच आहे. 2019 ते 2025 पर्यंत जे काही प्रश्नपत्रिकांचे संच आहेत ते इथे तुम्हाला मिळून जातील. आणि त्याचप्रमाणे TCSने 2023मध्ये घेतलेल्या वन विभागाच्या 32 प्रश्नपत्रिकांचा देखील इथे समावेश करण्यात आलेला आहे आणि ते देखील अचूक स्पष्टीकरणासहित. आणि त्यामुळे तुम्हाला काय होईल, तुमचा अभ्यास अधिक चांगल्या प्रकारे होईल, तुमची तयारी आणखी चांगली होईल विद्यार्थ्यांनो. तर हे पुस्तक तुम्हाला ॲमेझॉनवर मिळून जाईल. जर ॲमेझॉनवर तुम्हाला पुस्तक जर नाही मिळालं तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुम्हाला पुस्तक हे घरपोच मिळून जाईल. धन्यवाद.